त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या. चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं.
आमदार बी इंदापूरचा आमदार बी बदलायचा आहे.
तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे त्याची धोरणं घेता येत नाही. मी स्वतःची स्वतःची वडाई सांगत नाही, स्वतःची वडाई सांगत नाही, पण दहा वर्ष माझ्याकडे दहा वर्ष माझ्याकडे देशाचं शेतीचं काम होतं.
पण साहेब, सहा महिने दूधवाला टिकतच नाही हो.
कर्जमाफी कुणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून कोणी दिले? साखरेचे, ऊसाचे भाव कोणी वाढवून दिले? शेवटी सत्तेचा वापर आज ज्यांनी सत्ता दिली त्यांच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस मला समजू शकत नाही आणि त्यामुळे आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना मी सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हा लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघ.